माझ्याकडे पंचवीस मिनिटं शिल्लक आहेत माझ्या घड्याळात, त्यामुळे तुम्ही सगळे शांतपणे बसा. मध्ये मध्ये घोषणा नंतर द्या दहा वाजल्यानंतर. आता या सभेला मंचावर विराजमान आदरणीय सुरेश अण्णा धस, मी अजय धोंडे आणि सन्माननीय व्यासपीठ, कारण मी जर सर्वांचं नाव घेतलं तर माझे त्याच्यामध्ये पण पाच मिनिटं जातील, त्यामुळे मी व्यासपीठाची क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ असं म्हणते. मी तुम्हाला दिसायला का रे? एक टक्के ठेवा, मी खूप छोटी वाटायला. तर आज या तिंतरवणीच्या सभेमध्ये तुमचं स्वागतच सांगून गेलंय की तुम्ही मला मतं देणार आहेत. तुमचा तो धिंगाणा, तुमच्या घोषणा, ताईवर गाडीवर जा गाडीवर जा म्हणून मला आग्रह, आणि तिथून इथे आल्यानंतर एवढ्या माऊल्या बसलेल्या आहेत. रात्रीच्या या सभेला एवढ्या माऊल्या बसलेल्या असताना आपल्याला आशीर्वादाची काय कमी असं माझ्या मनाला वाटलं. मी मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही मला मतदान देणार आहे, पण मला मतदान तुम्ही का देणार आहे हा महत्वाचा विषय आहे. या ठिकाणी सर्व लोक, सर्व विचारांचे लोक असावेत, पण मला तुम्हाला एकच विचारायचं आहे, तुम्ही मला मतदान का देणार आहे सांगा तुम्ही. काय काय मुंडे साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी वाघीण आहे वाघीण म्हणून त्यांनी विमा दिला म्हणून विकासासाठी.
ज्या दिवशी फार्म भरला त्या दिवशी निवडून आले ताई.
हो का? अहो माझं सकाळपासून डोकं पागल झालंय, कसं सांगते. पहिलं गाव आहे तिथं सगळे मुंडे, आणि मी म्हणाले मुंडेच आहेत, ते निघाले ह्यांचे पाहुणे. दुसऱ्या गावाला धस, ते मी म्हणाले धस म्हणजे ह्यांचे असतील, ते निघाले माझे ओळखीचे. तिसऱ्या ठिकाणी आता खेडकर म्हणून भाषण करायला ते म्हणाले ते खेडकर आहेत पण आमचे. म्हणलं काय तुमच्या आष्टीतले गडबड आहे बाबा. आणि बघा हे देवानी पण अन्न बघत बनवताना असं बनवलंय ना. मला आता हसू यायलंय की आपण कधी असा विचारच केला नाही. काल मी आडसला होते, आडसमध्ये सत्कार चालले होते माझे, आणि प्रत्येक जण म्हणत होतं ताई आमच्यातर्फे हार घ्या, मी नाभिक समाजाचा आहे, ताई आमच्यातर्फे हार घ्या, मी परीट समाजाचा आहे, ताई आमच्यातर्फे हार घ्या, मी लोहार समाजाचा आहे, मी वाणी आहे, मी लिंगायत आहे. आणि मग मग एक मराठा समाज, सगळ्यांनी नाव घेतले बरं का. मला म्हणलं असं मी आयुष्यात बघितलं नाही, बावीस वर्ष मी राजकारण करायले, पण आता लोक बोलायला लागले. या मागे एक प्रेम आहे, या मागे एक भावना आहे की आम्ही बघा, आम्ही गरीब माणसं आहोत, आम्ही गरीब माणसं रोज करून खातो, पण तरी आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत, हे म्हणण्याची त्यांची भावना आहे आणि त्या भावनेचा मी खूप आदर करते. आज या जिल्ह्याच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
ही निवडणूक काय वळण घेते, या निवडणुकीमध्ये काय होणार, तुम्ही मला मत देणार आहेत ते माझ्या विकासामुळे देणार आहेत, तुम्ही मला मत देणार आहेत ते माझ्या गुणांमुळे देणार आहे. तुमच्यापैकी अनेक लोक माझ्या जातीचे जरूर असतील, पण तरीही मला असं वाटतं की ते माझ्या गुणांमुळेच मला मतदान देणार. कारण मी या विचारांची आहे की एखादा नेता एखाद्या जातीत जन्मतो हा एक अपघात असतो जो देवाने घडवलेला असतो, पण जेव्हा तो सर्व जातींना सोबत घेऊन जातो तेव्हा तो लोकनेता होत असतो. आणि ते मुंडे साहेब झालेले आहे. सगळ्या जाती धर्मांना सोबत जाऊन घेऊन जाणाऱ्या माणसाच्या मुलीला आपण बोलत आहोत. मी कधीच हा विचार केला नाही की मुंडे साहेब व लोक प्रेम का करतात. मी हेच म्हणायचे की मुंडे साहेबांच्या गुणावर करतात, नाही तर साहेबांच्या समाजात अनेक लोक नेते झाले पण साहेबांसारखा कोणी नाही झाला. माझ्या तर घरात नेते आहेत ना, माझा भाऊ नेता आहे, माझी बहीण खासदार आहे, पण मला असं वाटतंय माझ्यावर जरा काकणभर जास्तच तुम्ही प्रेम करता. मला असं वाटतं की हे जे प्रेम आहे ही माझी फार मोठी शिदोरी आहे, फार मोठी. आज ही निवडणूक लढत असताना दिवसभर असं वाटतं आपण काट्यातून चालतोय, हे बोलू का, ते बोलू का, ते बोलू नका, हे बोलू नका. आणि आता ह्या सभेला बसल्यावर मला वाटतं एखाद्या मुलायम साईच जणू काही कोणीतरी साई साई म्हणजे दुधाची साई असते तशी माझ्या पायाला लावली, इतकी माया तुम्ही मला लावली आहे. तुम्हाला बघून माझा जीव भरून आलेला आहे. मला एक शक्ती मिळते, ऊर्जा मिळते. तुम्ही जेव्हा सांगता ताई आमची आहे तेव्हा मला कौतुक वाटतं, पण ताई कामाची आहे म्हणता तेव्हा मला जास्त कौतुक वाटतं. कामाची मला बनायचं आहे, आमची तर आहेच पण कामाची असली पाहिजे. आमची म्हणजे उद्या बीड जिल्ह्याचा प्रत्येक जातीचा माणूस जेव्हा जातो ना बीड जिल्ह्याच्या बाहेर तेव्हा तो हेच म्हणतो की ताई आमच्या आहेत. तो मला मध्य प्रदेशमध्ये किती लोक फोन करतात, महाकालच्या दर्शनाला उभं आहे, ताई दर्शन लवकर करायला सांगा, ताई आमच्या आहेत. कुठेही बाहेरून जगातून लोक जेव्हा मला विचारतात तेव्हा त्यांचं माझं नातं जिल्ह्याचं असतं, जिल्ह्याच्या मातीशी जोडलेलं नातं असतं. आणि म्हणून या जिल्ह्याच्या मातीशी जोडलेल्या नात्यामुळे माझा जो विजय तो कसा झाला पाहिजे, दहा वीस पंचवीस हजारांनी झाला पाहिजे का, पाच पन्नास हजारांनी झाला पाहिजे का? माझा विजय, माझा ही जबाबदारी कुणाची? तुमची तर आहेच, पण या मंचावरच्यांची पण आहे ना. मग आता माझा विजय हा सन्मानजनक झाला पाहिजे असं मला वाटतं. ज्यांनी जीवनामध्ये अनेक वर्ष संघर्ष केला, अनेक मुंडे साहेब आहे मंचावर, धसांना सुद्धा आहे, पस्तीस वर्ष काम करायलेतच ना. गावा घरात गेलं तर सगळेच माणसं असतात, पारधी असते, भिल्ल असते, वंजारी असते, माळी असते, सगळेच असते. धोंडे साहेब आता एवढे वर्ष, आता आज त्यांच्या म्हणजे चुलता वारला असून सुद्धा अजय प्रचाराला आला. ही भावना आहे की बाबा ताईच्या प्रचारात कमी पडू नये. सर्वजण काम करत असताना आपल्याला एक विषय समजून घेतला पाहिजे की जो माणूस राजकारणामध्ये पंचवीस तीस वर्ष खपत असतो त्याचं आयुष्य गेलेलं असतं सेवा करण्यामध्ये. तो अचानक राजकारणाच्या मंचावरून गायब होऊ शकत नाही. अचानक कोणता तरी एक विचार त्याची जागा घेऊ शकत नाही. मीही गोपीनाथ मुंडे होऊ शकत नाही, पण गोपीनाथ मुंडेची सावली होण्याचा प्रयत्न मात्र मी नेहमी करते. गोपीनाथ मुंडेंची सावली होत्या होता तुमची माऊली मी कधी झाली मला कळलंच नाही. माझ्यापेक्षा म्हाताऱ्या माणसाला पण मला मायाच करावं लागते, लहान लेकरालाही मला मायाच करावी लागते. इतका जीव तुम्ही सर्वांनी मला लावलाय. मला तुमचा विकास मी जसा केलाय, तुमचा विश्वास आहे माझ्यावर, तुमचा विश्वास आहे की पंकजाताई आल्या म्हणजे विमा मिळेल, पंकजाताई आल्यामुळे रस्ते मिळतील, पंकजाताई आल्यामुळे विकास मिळेल. वनवासात पाच वर्ष मी नाही तुम्ही होता, माझं काही नुकसान झालेलं नाही, पण माझ्या जिल्ह्याचं काम अडलंय अशी भावना तुमच्या मनात आहे, माझ्या मनात आहे. मी म्हणत नाही मीच ग्रेट आहे, मीच चालवायले सगळं जग, हे तुमचे बोलणे आहेत. त्यामुळे मला वाटतं की ही जबाबदारी आहे. चार जूनला मुंडे साहेबांचा मी अंतिम संस्कार केला या हाताने, आणि तो अंतिम संस्कार करताना मला खूप गोष्टी आठवत होत्या. मला आजही आठवत होत्या. माझं लोकसभेचं तिकीट जाहीर झाल्यानंतर मी रात्रभर विचार करत होते की काय हे, कशामुळे लोकसभा, मी तर काही मागितली नव्हती, सोडून दे सोडून दे, कशामुळे लोकसभा. आणि लोकसभा मिळाल्यानंतर लोकसभेचं जेव्हा निकालाचा तारीख जाहीर झाली ती पण चार जूनच आहे. ज्या दिवशी मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार केला त्याच दिवशी माझ्या निवडणुकीचा निकाल हा कसा योगायोग असेल. मुंडे साहेबांनी मला विचारलं होतं, पंकजा मला तुझ्या आयुष्यातले पाच वर्ष देशील का? आणि पाच वर्ष संपायच्या आधीच मुंडे साहेब गेले, हा कसा योगायोग असेल. मुंडे साहेब जाता जाता त्यांचे सगळे हे जबाबदाऱ्या आहे, त्यांनी जे लेकूरवाळा नेता असल्यामुळं तयार केलेले माणसं हे सगळे माझ्या झोळीत घालून गेले. हा निव्वळ योगायोग नसेल. भगवान गडावर मुंडे साहेब गेले होते मंत्री झाल्यानंतर, तेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं, तुम्हाला भगवान गडावर नेहमी दिल्ली मुंबई दिसते, आज काय दिसते? तर त्यांचं शेवटचं उत्तर होतं, हे एक मेची गोष्ट आहे, मला वाटतं का तीस मे तीस मेची गोष्ट आहे का एक जूनची, तेव्हा ते म्हणाले तेव्हा ते म्हणाले की मला गडावरून पंकजा दिसते. हा निव्वळ योगायोग नाही. माझी एकच इच्छा आहे, ती कहाणी जी माझे बाबा अधुरी सोडून गेले, ती गोष्ट जी आपल्याला सांगता सांगता मध्येच थांबली, ती गोष्ट पूर्ण करायची संधी ईश्वराने दिली असावी, आणि ती संधी तुमची सेवा करण्यासाठीच आहे. मला स्वतःसाठी काही नको. अकरा कोटी रुपये जमवले तुम्ही ऊसतोड कामगारांनी माझ्यासाठी, मी कधीच तुम्हाला विसरणार नाही.
मी ते घेतले नाही, पण तरी तुम्ही माझ्यावर कर्ज केलं. मी माझ्या लेकरालाही सांगितले, अरे म्हणला की बेटा तुझ्यापेक्षा यांचा अधिकार माझ्यावर जास्त आहे. आता मी येत असताना एका घरात लोकांनी मला आरती करण्यासाठी थांबवलं. मी उतरले तर दोन अडीच वर्षाचं लेकरू होतं, उडीच मारून मग छोट्याशा माकडासारखी माझ्याकडे येऊन बसलं. असं घट्ट मिठी मारली, मला माया केली, अगं पंकजाताई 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 घोकायला होतं. अरे काय ना त्या लेकराला काय कळतंय रे कोण पंकजाताई. हे काहीतरी दैवी आशीर्वाद आणि शक्ती आहे. हे पाच वर्ष मला मोठ्या मताधिक्याने विजयी करा म्हणणार नाही, तुम्ही विजयी करणारच आहे. पण जा गावागावात जा, प्रत्येक जाती धर्माचा, असं नाही की आपल्याच पाहुण्या रावळांचा, पाया पडा की यावेळी बघा तिकडे उमेदवार उभा आहे राष्ट्रवादीचा, पण आमचा नेता उभा आहे, लक्षात ठेवा, हे प्रत्येकाला सांगा. आमचा स्वाभिमान उभा आहे, प्रत्येकाला सांगा. आणि पाया पडा, हात जोडा. लोकांच्या डोक्यात राख गेली. मी मगाशी एका भाषणात म्हणले, राख कधी होते माहिती? जेव्हा सगळं जळून खाक होत असतं, नेस्तो नाबूत होतं, तेव्हा राख होत असते. पण मला वाटतं की जीवनामध्ये राख डोक्यात घालण्यापेक्षा डोक्यावर भस्म लावावं. भस्म हे पवित्र अग्नीतून होत असतं, यज्ञातून होत असतं. पवित्र आदरांजली, श्रद्धांजली त्याच्यामध्ये आपण जेव्हा एखादे अर्पण करतो तेव्हा ते होत असतं. माझ्या जिल्ह्याच्या विकासाचं भस्म डोक्यावर लावून आपण सर्वजण माझ्यासाठी पुढचे पाच दिवस प्रयत्न करा. पाहुणे रावळे, नाते गोते, सगळे सोयरे सगळ्यांना भेटा, दुसऱ्या समाजाच्या लोकांना भेटा, वंचितांना भेटा, पीडितांना भेटा आणि त्यांना विश्वास द्या की पंकजाताई ही आपली कवच कुंडल आहे. पंकजाताई असेल तर आपण सुरक्षित आहोत, आपले आपले हक्क सुरक्षित आहे. अशा प्रकारचं तुम्ही त्यांना आव्हान करा आणि त्यांना दाखवा पाच वर्षात माझ्या हातून झालेला विकास आणि दाखवा उद्याची स्वप्न. तुमचं कुठलंही स्वप्न मी ठेवणार नाही, प्रत्येक स्वप्न पूर्ण करेन. माझ्या या वचनासकट मी माझ्या वाणीला विराम देण्याच्या आधी हात जोडून परत एकदा तुम्हा सर्वांना तेरा मेला मला मोठ्या मताधिक्याने विजयी करा अशी मागणी करते. माझ्या माय माऊलींना सांगते की तुमचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे, मोलाचा आहे. तुम्ही निस्वार्थ आहात, तुम्ही माझी भावना समजू शकता. बाबा आपल्या पित्यावरचं प्रेम, आपल्या कुटुंबाला सोडून ताना लेकरू रडताना, त्याला ताप आलेला असताना, तो खोकत असताना, त्याला वाईट बरं वाटत नसताना लेकराला सोडून जाताना आईला काय यातना होतात हे तुम्हाला माहिती आहे. या यातना आम्ही सहन केल्या. दीड वर्षाचा माझा मुलगा आता साडेबावीस वर्षाचा झाला तरीही मी सेवा करते आणि ही सेवा करण्याची माझी संधी हुकली. आता कुठल्याही कारस्थान होता कामा नये, आता कुठलीही भूलचूक होता कामा नये. आता डोळ्यात तेल घालून स्वतःच्या पायाला भिंगरी लावून पाचच दिवस तुमच्या आयुष्यातले मला द्या. पाच दिवस, काय तारीख येऊ द्या, सहा सात आठ नऊ दहा, पाचच दिवस मला द्या. माझे पाच वर्ष सालगड्यासारखं माझ्याकडून काम करून घ्या. हा विश्वास तुमच्या मनामध्ये घेऊन माझ्यासाठी मतं मागायला जा आणि मला भरपूर मताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.